जेवली नाही शपथ, आज मी जेवली नाही खरं. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपले सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आज तुम्हाला जसं मला चॅलेंज आहे आणि तुम्हाला पण जयूकडून अपेक्षाची चॅलेंज आहे. तर बघा ही साडीला मी पिको फॉल आणि इंटरलॉक करून घेतलेला आहे, पिको फॉल करून घेतलेला आहे. तर साडीला आता साडी बनवायची आहे आपल्याला बेटवाली पेटीकोट अटॅच करून, जसं परकरचं बघ बघू शकता तुम्ही फॉल लावलेला आहे आणि पिको पण करून घेतलेला आहे. तर सा स्टार्ट करणार आहे मुलांवर लक्ष देत देत, कारण इमर्जन्सी द्यायची आहे मला साडी. तर चला ही हुकं बी काढलेत, हुकं कॅनव्हास. रात्री साडेदहा पावणे पावणे दहा दहा वाजता आम्ही घरी आलो आहे. तर बघू शकता तुम्ही हुक्के साडीला लावण्यासाठी जसं पॅन्टेला असते तसं. तर चला स्टार्ट करणार आहे. तर ब्लाऊज बघून घ्या, ब्लाऊज शिवलेला आहे मी ह्या साडीवरचा हा असा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल मी कशी साडी बनवली आणि ब्लाऊज पण कसा. तर चला स्टार्ट. सर्व आनंदी सुखी राहा हीच देवाला प्रार्थना आहे. तर चला आता मला साडी बनवायची आहे, अटॅच करायची आहे. सगळ्यांची कामं तुम्हाला दाखवते. पिलू काय करते बघा, पिलू किती छान रोट्या बनवते बघा, हे बघा. पिलू हाय, गुड मॉर्निंग करो.
गुड मॉर्निंग सबको, आप सभी कैसे हो? मैं रोटी बना रही हूँ.
हे बघा पिलू बनवते मम्मी सारख्या रोट्या. हे बघा, हे बघा बनवलं ना तिला फुलके छान शिकली ती राजश्री अशीच बघा. हे बघा ऐसे उठा कर, हां हे बघा किती छान छान बनवलं आहे ना. ते असं हातरून घेतलंय. तर चला दुसरीकडे नेते. तर आणि बेडवरचं सगळं काढून टाकलंय, गायूबद्दल गाद्या ठेवलेत. तो क्या कर रहे हो आप बता दो एक बार.
ए
हाँ तर पढ़ाई कर रही हूँ बोल ना, गुड मॉर्निंग करना है सबको, ऐसे नहीं करते. तर बघा हे अभ्यास, हे बघा अभ्यास, अभ्यासाचं क्या निकाल रहे हो? पी फॉर पॅरोट या क्यू फॉर क्वीन. तर दादा मागं बसला या केच काय बना रहा है अली, क्या बना रहा है?
ड्राइंग
ड्रॉइंग. तर बघा सगळे आपापली कामं करत आहेत.
ब्लेड्स बना रहा है।
गायूचा अभ्यास पूर्ण घेतला. क्या क्या पढ़ाया अभी उसको तूने?
मैंने चार्ट्स पढ़ा।
हां चार्ट ते वन टू थ्री शिकवलंय, ए बी सी डी शिकवलंय, मुळाक्षर शिकवून त्याला आता रंगरंगोटीसाठी अक्षरं दिलेत त्याला हात फिरवून.
थक गई हूँ मम्मा मैं
थक गई, ऐसे उल्टा नहीं पकड़ते. कौन सा तरीका है ये पकड़ने वाला? ये क्या है?
थक गई हूँ मैं मम्मा.
आर फोर रेड है. तो अपने आप निकालो. तो चला आपली आपली कामं. आणि मला हाँ क्या हुआ?
तो आटा नहीं दोगे क्या? तो आटा नहीं दोगे क्या?
हाँ आटा नहीं दूंगी, अच्छे से बोल. सुनो देखो उसको घुमाना तो सीखा एक बार. हाथ नहीं वोल्ट अलग ही कर रही है. अच्छा सा चाहिए मुझे. अम्मा के ए किशी किशा तू अच्छे से नहीं आर फोर Are for rabbit अच्छे से नहीं निकालेगी तो मैं तुम्हें आटा नहीं दूंगी. हाँ हाँ ते बघा, तिकडं आत बसून करतोय. हा, करो जल्दी. तर स्टँड राहिली की बाबा नो, स्टँड काय आहे? तर चला, आता आपल्याला साडी बनवायची आहे. फटाफट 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 फटाफट. तर किचन बघा आपलं, सगळे घर कामं झालेत, साफसफाई सगळी झालेली आहे. तर साडी बनवायची, पोछा वगैरे सगळं झालेलं आहे. आपापली कामं सगळी वाटून दिलेली आहे. बेड वगैरे साफसफाई. आता ह्याला हात शिलाई वगैरे करायची आहे तर ड्रेसला. आणि पिलू चालली नाही कर रही है. ए किशा, थांब आली आली. तर चला, आता टेप घालते. कोण आले? कोणतरी आले. हा पेटीकोटचा कपडा, ठीक आहे.
मैंने आपको बोला
आणि साडीला आपण फॉल लावली मी, पिको फॉल करून घेतलाय. हा पेटीकोटचा कपडा, ठीक आहे. सेम आहे का नाही कलर? हुडकून हुडकून थकावं लागतं इकडं. तर आता ही साडी आहे, हे बघा, ही साडी अशी आहे. ह्या साडीला आपल्याला बनवायची आहे, पहिल्यांदा बनवणार आहे. कशी बनणार आहे नक्कीच बघा. ही अशी साडी, ही खूप ट्रेंडिंगवर आहे ना आता.
उधर नहीं, नीचे बैठ के करो, मेरे साथ बैठ के नीचे.
म्हणजे छान ट्रेंडिंगवर आहे. दरवाजा उघडाच आहे आपला, जाळीचा लावलेला आहे. तर पिको फॉल असा केलाय, पिको लावून घेतलेला आहे, फॉल केलं. हे बघा, फॉल केलेला आहे. साडी फॉल पिक पिको करून असं घेतलेलं आहे, बारीक एकदम गोट आहे, हे बघू शकता. चला, आता आपल्याला बनवायचे आहे. मला इस्त्री घ्या लागल, कॅनव्हास घ्या लागल, हुका घ्या लागल. हुका बी काहीतच आहेत. बॉक्स पूर्ण आणलेला आहे मोठा मी. हे बघा, हुक्याचं पॅकेट वगैरे तुम्हाला दाखवतो. लई घसरती साडी, लई घसरती बाबा, लई म्हणजे लई घसरती. त्या साडीला बनवायचं म्हटलं की महाभारत आहे. मला आज कंप्लीट करून द्यायचं आहे. आणि मी दो ब्लाऊज त्याचा पण दाखवते तुम्हाला, ब्लाऊज पण, ठीक आहे. ब्लाऊज पण ठेवा. पूर्ण लई महाग आहे. हा हा शर्ट कितीचा तरी पडलाय. मला वाटलं सेवन्टी टू पीस लिहिलं आहे ह्याच्यावर. मला वाटलं एक दोन आणू, दहा पंधराला भेटलं की. ते म्हटलं की एक दोन घ्यायचंच नाही, भेटणारच नाही. तर ह्या साडीवर हा ब्लाऊज आहे. तर शिवला तर आहे, हात शिलाई वगैरे काय केल्या नाही. हात शिलाई, बटणं ला लावली अजून, हुका बटणं. हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज ब झाल्यावर मी दाखवतेच की. हे बघा, असं आरी वर्क सारखं वाटतंय मागचा सगळा.
वेलवेटचा आहे ना, त्यामुळं कडक कसं वाटतो हे का नाही. तर मी दाखवते तुम्हाला कसं. चला मी स्टार्ट करते आणि थोडं डोकं लावते, ठीक आहे. आणि मग तुम्हाला दाखवते कशी बनली, तुम्ही नक्की सांगा. फायनली आपली आता बेटा स्टोरेज हे हो गया. तर फायनली आपला ब्लाऊज कंप्लीट सगळं झालेलं आहे. साडी मी कशी शिवली हे नक्की बघा, पहिल्यांदाच शिवलेली आहे. तर ब्लाऊज पण दाखवते, हुक लावते एक मिनिट, कारण माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज खतम आहे, त्यामुळं एक दोनच मिनटं आहेत, त्याला डिलीट पण करावं लागेल. ठेव का ब्लाऊज असा शिवलाय, खूप डीप नेक आहे, तो मागचा गळा असा ह्याचा आहे जसं की मटका. तर मागचा असा बघून घ्या, इंटरलॉक पण करून दिले, ठीक आहे. पुढच्या हुकाचा आहे तरी झाले. साडी बघून घ्या, कारण ह्याच्या स्टोरेज खतम आहे. जईने साडी कशी बनवली हे नक्कीच बघा, घरात कसं पडलंय बघा. हे बघा, हे आहे परकर अटॅच केलंय आणि पिको फॉल खाली बघा, पिको फॉल पण आहे. हे प्र परकर आपलं अटॅच केलंय आणि हे असं एक मिनिट खाली करते.
तो आप सभी देख सकते हो मम्मा ने कितना अच्छा बनाया है.
तर चला ही इथं ठेवते. आणि हे बघा, माझ्या हाईटपेक्षा कमी आहे त्यांची, मी पकडून ठेवलंय. ही बेल्ट आहे आतला, तर हे बघू शकता तुम्ही साडी बनवली. पिलू अच्छे से दिखा इधर, जल्दी भाग, स्टोरेज खत्म हो गया, पर भाग नीचे करके दिखा अच्छे से. मम्मी ने कैसे, हाँ हो कर दो. तर कशी जमली का आपल्याला साडी हे बघू शकता. हे मेन आणि हे बटन हुक केलेत, स्टोरेज खतम झालं, क्यों कर रही है. ये हुक केलेत आपले, हे I button केले आणि हे एक एक कुठं छोटे छोटे प्लेटेस टाकलेत.
आपके पास बस थर्टी सेकेंड है,
हाँ हाँ उसको डिलीट कर देते हैं, तब हम वीडियो डिलीट करते हैं. तर काय नाही स्टोरेज, हाँ नीचे कर, अच्छे से करना, दिखा ना पटपट.
आपके पास बस सात मिनट है.
तर हे बघू शकता, हा ऊपर करायचे ते. तर हे बघा, हे साडीचं असं बनवलं नीचे से थोडासा, आणि ही बेल्ट कॅनव्हास वगैरे लावून असं बनवलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, जे जे त्याला उंची पाच प्लेटा टाकलेत. हे बघा, ही साडी तर बापरे भयानक एवढी, म्हणजे कुठं घसरून जाती, इतकी दमवती इतकी दमवती. ऊपर कर दो थोडासा, हा ये है ना. तर आता कशी वाटली साडी नक्की सांगा, ठीक आहे. हे आहे इकडं घ्यायची होती ना साडी, एक घालायची लई आवड आहे आता अशी. तर बघा आपली उंची वेगळी, आता त्यांची उंची वेगळी. पिलू, मस्त जम गई दे, है ना? तर लय साडी जेवली नाही, शपथ, आज मी जेवली नाही, खरं सांगते. नुसतं चहावर आहे, चहावर. आणि वाजलेत किती? साडेसहा वाजलेत तर अं, संध्याकाळचे. ठीक आहे. तर कशी साडी ब्या करके जवळ येते अजून. हे बघा, ते आता जे जे त्याला साडीची ही हिथून असं अटॅच करतेली पिन आहे का नाही? हे का, हे असं पिन अटॅच करून झाली. हे करल न करल, आता सगळं पिनचं पण हे क मार्किंग केलेलं आहे. हे बघा, हे सगळं झालेलं आहे. आणि ही अशी हम्म. छान आली का नाही? हे बघा. आणि आता खोलते. हे बघा, डा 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 डा. पेटीकोट आतल्या साईडला, पिको फॉल पुन्हा. ही अशी तर जमली ना? थोडं, हां, ज थोडंसं हे करू. तर जमली का नाही? हां, तर कशी वाटते नक्की सांगा, ठीक आहे? फटाफट कमेंट करा. अरे, मला नवीन नवीन चॅलेंज करायला लय आवडतं, माहिती आहे का? लय म्हणजे लय. थोडासा नीचे करतो. हां, थोडासा ऊपर. हां, बस, ठीक आहे. तर बघू शकता, मला नवीन नवीन चॅलेंज खूप आवडतं. तर ही अशी आहे, ही बेल्ट आहे. एक मिनिट, ही असं करू आपण. अरे भाई, नीचे रख. आता आपल्याला पण नाही- मी पहिल्यांदा केलंय, पण असं वाटत नाही की पहिल्यांदा केल्यासारखं. हे का? चला, आता इथून असं अटॅच करायचं. आपण पण टुंग दिशीन घालायचं, टुन दिशीन पेनायचं, टुन दिशीन करायचं आणि असं ठुमका गिरा. अरे, उभं करू थोडा. मी कशाला आरशात पाहू ग मी जर माझ्या रूपाची. पिलू, कहाँ चेहरा दिखा रही है भाई?
मम्मा से ज़्यादा मैं सुंदर हूँ.
तू तो है बेटा, बेटी है तू मेरी. हा, तो बाय. हे का, अशी बनवली साडी. हे का, आता नक्कीच कमेंट करा, ठीक आहे? कोमलताई, कोमलताई, तुमच्या बहिणीची टॅलेंट बघा, टॅलेंट. माझ्या कोमलताईला माझ्यावर खूप प्राऊड आहे, माहिती आहे का? जसं राजश्रीला प्राऊड होतं, तसं माझ्यावर खूप कोमलताई प्राऊड करतात. तर चला, बाय सर्वांना. सर्व माझ्या मावशीने खूप कमेंट केलेला आहे. वर कर ना, उपर कर ना, की जयू, मी तुला कमेंट करत नाही बाळा, पण घा व्हिडिओ बघते. तर सर्वांना खूप सारा माझ्याकडून प्रेम, लव यू सगळ्यांसाठी, माझ्या बहिणींसाठी आणि माझ्या मावशींसाठी, सर्वांसाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी सर्व. चला, ठीक आहे, bye bye, thank you so much. अशा व्हिडिओला अशीच करायला लागली आहे नुसती. तर चला, तर नक्कीच कमेंट करा, ठीक आहे? पहिल्यांदाच केली साडी, पहिल्यांदा. Thank you so much. चला.
बाय सबको, लव you.
मुझे बहुत पसंद आई रे पिलू.